नमस्कार मित्रांनो, आपणही जर राज्य शासकीय सेवेत कर्मचारी म्हणून जर काम करत असाल तर हा व्हिडिओ खास ठरणार आहे तुमच्यासाठी. चला, विनंती एकच आहे की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. चला मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक नवीन अपडेट हाती लागलेली आहे. ते अपडेट आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीसंदर्भात. सरकारी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यामध्ये महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला होता आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा त्यांचा महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. याआधी हा भत्ता त्रेपन्न टक्के इतका होता. म्हणजेच मार्च महिन्यामध्ये महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला असून याचा लाभ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून मिळतोय. दरम्यान आता जुलै महिन्यापासून पुन्हा एकदा सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा वाढवला जाणार असून याची अधिकृत घोषणा रक्षाबंधनानंतर होईल अशी माहिती देखील समोर आली. तर काही मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा करण्यात आला आहे की साधारणपणे दसऱ्याच्या किंवा दिवाळीच्या सुमारास याबाबतचा अधिकृत निर्णय होईल. महागाई भत्ता ए I C P आयच्या अधिकृत आकडेवारीनुसार हा वाढवला जातो. म्हणजे जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ए I C पीच्या आकडेवारीनुसार जुलै महिन्यापासून किती महागाई भत्ता वाढणार हे स्पष्ट होणार. दरम्यान कामगार मंत्रालयाच्या आत्तापर्यंतच्या ए I C P I निर्देशांकाकडे पाहिलं तर यावेळी डी ए दोन ते तीन टक्क्यांच्या दरम्यान वाढण्याची अपेक्षा आहे. पण अजूनही मे आणि जून या दोन महिन्याची आकडेवारी येणं बाकी आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तीस जून रोजी मेची आकडेवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. दरम्यान जानेवारी ते एप्रिल या कालावधीमध्ये देखील A I C P I index बघितलं तर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये हे निर्देशांक एकशे त्रेचाळीस पॉईंट दोन, फेब्रुवारी महिन्यामध्ये A I C P I W निर्देशांक एकशे बेचाळीस पॉईंट आठ, मार्चमध्ये एकशे त्रेचाळीस पॉईंट शून्य आणि एप्रिलमध्ये शून्य पॉईंट पाच गुणांनी वाढून एकशे त्रेचाळीस पॉईंट पाचपर्यंत पोहोचला आहे. तसेच डी एस स्कोर सत्तावन्न पॉईंट पंच्याण्णवपर्यंत पोहोचले आहे. दरम्यान या चार महिन्यांच्या आकडेवारीनुसार महागाई भत्ता हा दोन ते तीन टक्क्यांनी वाढू शकतो असे संकेत मिळत आहेत. मात्र मे आणि जून या दोन महिन्यांची आकडेवारी समोर आल्यानंतरच डी ए किती वाढणार हे स्पष्ट होणार. ए I C P आयची आकडेवारी मे महिन्यामध्ये पण वाढत राहिली आणि जून महिन्यात पण यामध्ये सुधारणा झाली तर जुलै महिन्यापासून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा तीन टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतोय आणि यामध्ये तीन टक्क्यांची वाढ झाली तर हा भत्ता अठ्ठावन्न टक्क्यावर पोहोचणार आहे. यामुळे साहजिकच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात सुद्धा मोठी वाढ होणार आहे. महत्त्वाची बाब अशी की आठवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची अपेक्षा आहे. यामुळे जुलै दोन हजार पंचवीसपासूनची महागाई भत्ता वाढ ही सातव्या वेतन आयोगाची शेवटची महागाई भत्ता वाढ ही.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.